नमस्ते, मी अविनाश कांबीकर. आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील अ, बुलंद तोफ अ, सामाजिक नेते अ, मानव कांबळे सरांसोबत आहोत. चालता चालता आपण काही गप्पा मारूयात सरांसोबत. अ, नुकतंच सरांचं तेरा तारखेला येणाऱ्या आत्मचरित्र प्रसिद्ध होते आणि त्यानिमित्त आपण सरांची भेट घेतली. सर नमस्ते.
नमस्कार.
सर, आत्मचरित्र म्हटलं की आपल्या ज्या अ, आठवणी आहेत, म्हणजे एकदम सुरुवातीपासूनच्या आत्तापर्यंत या सर्वांचा लेखाजोगा म्हणजे आत्मचरित्र. हे आत्मचरित्र अ, लिहिताना अ, काय भावना होत्या तुमच्या?
आत्मचरित्र मी लिहावं अशा पद्धतीचा आग्रह मला गेल्या दहा पंधरा वर्षापासून माझे सहकारी करत होते.
बर.
मला असं स्वतःला असं वाटत नव्हतं की मी काय खूप मोठं काम केलं आहे आणि मग आत्मचरित्र लिहावं आणि लोकांच्या समोर ठेवावं असं काही मला वाटत नव्हतं.
हो.
पण दोन हजार वीसमध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांनी माझी एकसष्टी साजरी केली होती आचार्य अत्रे सभागृहामध्ये.
बर.
आणि त्यावेळेला माझ्या गौरवामध्ये एक गौरव अंक प्रसिद्ध झाला होता. तो अनेक विचारवंतांनी, नेत्यांनी त्याच्यामध्ये लेख माझ्याबद्दल लिहिले होते. आणि तो कार्यक्रमही म्हणजे आता दिवंगत आदरणीय बाबा आढाव यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ नेत्या मेधाताई पाटकर यांच्या उपस्थितीमध्ये खूप मान्यवर त्या सभेमध्ये, त्या कार्यक्रमामध्ये आले होते. त्यांनी प्रत्येकाने मला सांगितलं की मानव, तुझं आयुष्य जरा असं आहे, जरा लोकांच्यापर्यंत जावं अशा पद्धतीचं आहे, तर तू आत्मचरित्र लिही, हे लिखित स्वरूपामध्ये कुठेतरी असलं पाहिजे. त्यावेळेला थोडंसं मी गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर मला एक मुंबईतले माझे एक मित्र सहकारी आहेत, ते नंतर सहकारी झाले, मित्र झाले. त्यांनी माझ्याबद्दलचं माझं नाव ऐकून शेतकरी आंदोलनामधलं, कामगार आंदोलनामधलं किंवा माझी भाषणं यूट्यूबवर वगैरे पाहिल्यानंतर त्यांनी माझा संपर्क माझ्याशी संपर्क केला आणि ते मला भेटायला चिंचवडमध्ये आले. आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर ते म्हणले की सर, तुमचं एकूण जो चरित्र आहे ते लिहिण्यासारखं आहे. आणि ते स्वतः त्यांनी पाच दहा बारा चांगल्या लोकांची चरित्र लिहिले आहेत आणि स्वतः ते संपादक असल्यामुळे आणि सिद्धहस्त लेखक असल्यामुळं ते म्हणले मी तुमचं चरित्र लिहिणार. आणि मग मी पण हो म्हणालो. मग म्हणजे चला आयतच होतंय, कोणीतरी आपले लिहितंय चरित्र तर आपण आपल्याला त्रास नाही.
बरोबर.
त्यांनी मला चार पाच मिटिंग आपण बसू म्हटले, बैठक घेऊ. पण ते त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे असेल किंवा माझ्या कार्य कामामुळे असेल, ते आमच्या बैठका झाल्या नाहीत. आणि नंतर माझा एक तरुण सहकारी आहे गिरीश वाघमारे, तो म्हणला काका आता कुणाची वाट बघू नका, तुम्ही स्वतः लिहा.
तुम्हीच लिहा.
मला लिखाणाचा अनुभव होताच, मी शंभर दीडशे लेख लिहिले वर्तमानपत्रामधनं, पण ते सामाजिक परिस्थितीवर, तत्कालीन परिस्थितीवर लिहिले मी.
हो.
विश्लेषकाच्या नजरेतून किंवा टीकाकाराच्या नजरेतून ते लिहिलेले होते.
हा, मला ॲक्च्युली थोडंसं मध्ये तुम्हाला हे करतं की तुम्ही जे लेख लिहिले हे सगळे टीकाकाराच्या भूमिकेमधून किंवा हे आणि आत्मचरित्र हे स्वतःविषयी लिहिलं, तर ह्यातला फरक काय आहे? म्हणजे लिहिताना तुम्हाला काय जाणवलं तसं?
कसं आहे, परिस्थितीवर लिहिणं, एखाद्या सामाजिक परिस्थितीवर, राजकीय परिस्थितीवर किंवा एखाद्या प्रसंगावर किंवा एखादी घटना घडते की जिच्याबद्दल मस्त व्यक्त केलं पाहिजे, अशा घटना घडतात आपल्याकडे आजूबाजूला, त्याच्याबद्दल सामाजिक कार्यकर्ता म्हणून लिहित असताना किंवा त्याच्याबद्दल व्यक्त होत असताना एक स्वतःचा एक विचार त्याच्यामधून व्यक्त होत असतो.
हो हो. बरोबर.
आता आत्मचरित्र जे लिहितो मी, लिहि आत्मचरित्र ज्यावेळा आपण लिहितो त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना झाल्या त्यातल्या काही महत्त्वपूर्ण असतील तर त्या सांगत असताना अशा घटना की ज्या स्वतःसाठी सुद्धा प्रेरणादायी असतील, प्रेरणादायी असतीलच, परंतु त्या समाजासाठी सुद्धा काहीतरी प्रेरणादायी असतील किंवा त्याच्यामधनं काहीतरी लोकांना घेता येईल अशा पद्धतीचे अनुभव, त्याचं कथन त्याच्यामधनं झालं पाहिजे. हा आत्मचरित्रामधला आणि इतर लेखनामधला हा फरक आहे.
फरक.
तर आत्मचरित्र मी लिहावं अशी जी मग ते ठरलं आणि मग मी ठरवलं की तीन महिन्यामध्ये आत्मचरित्र लिहून काढायचं.
हो.
मला बऱ्याच लोक म्हणजे तीन महिन्यामध्ये होणार नाही, म्हणलं होणार, मला मी मला लिखाणाची सवय आहे. आणि मी ॲक्च्युअली तीन महिन्यामध्ये म्हणजे जूनमध्ये सुरू केलं, सप्टेंबरमध्ये मी आत्मचरित्र लिहून संपवलं आणि ते हस्तलिखित मी प्रूफ रिडिंगला दिलं. इथे एक प्रकाश पद्मयानी प्रकाशन म्हणून आहे, त्यांनी ते प्रसिद्ध करण्याची जबाबदारी घेतली आणि माझं हे पुस्तक नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तयार झालं, पण डिसेंबर चोवीसला त्याचं प्रकाशन आपल्याला करायचं होतं, जानेवारीमध्ये मार्चमध्ये आज चाललं होतं, परंतु तारखा मिळत नव्हत्या काही पाहुण्यांच्या, ते राहून गेलं.
बर.
आणि नंतर मला तारीख मिळाली एक बावीस जून मोठ्या व्यक्तीची एका, पण दरम्यान माझी बायपास सर्जरी झाली त्यामध्ये पुढे गेलं आणि सहा महिन्यानंतर आता हे प्रकाशन होत आहे आणि तेरा तारखेला या तेरा डिसेंबरला त्याचं प्रकाशन या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते होतं.
प्रकाशनाच्या वाटेवर. हो. ह्या आत्मचरित्रामधला एखादा असा प्रसंग तुम्ही मला आवर्जून सांगाल का की जो प्रेक्षकांना तुम्हाला सांगावा असं वाटेल?
नाही, तसे माझ्या आयुष्यामध्ये खूप प्रसंग घडले, म्हणजे माझ्या आयुष्यावर म्हणजे माझ्यावर आघात करणारे प्रसंग आहेत, त्यातनं मी कसा उभा राहिलो हे सांगता येतं. किंवा मी अपंगांच्या चळवळीमध्ये प्रामुख्यानं काम केलं. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मी डॉक्टर बाबा आढाव यांच्या संपर्कामध्ये आलो आणि त्यांच्या विषमता निर्मूलन शिबिराच्या मार्फत माझी एक मनो एक वैचारिक भूमिका तयार झाली. आदरणीय नानासाहेब गोरे, एस एम जोशी, बाबा आढाव, भाई वैद्य, मधु दंडवते, मृणालताई गोरे अशा समाजवादी विचाराच्या लोकांच्या सानिध्यामध्ये मी राहिलो. विशेषतः जॉर्ज फर्नांडिस साहेबांच्या प्रभावाखाली मी बरेच दिवस काम केलं आणि त्यांचा प्रभाव माझ्यावर आज आज आजपर्यंत आहे.
चंद्रशेखरजी या आमच्या भारत जोडोच्या म्हणजे त्यांनी यात्रा जी काढली होती आणि त्याच्यामध्ये परंदवडीमध्ये जे त्यांचं ते केंद्र आहे, भारत यात्रा केंद्र, त्या निमित्तानं चंद्रशेखरजींच्याशी आमचा संबंध आला.
हम्म.
आणि ह्या सगळ्या लोकांचा जो त्याग, त्या सगळ्या लोकांनी केलेलं काम, याचा प्रभाव माझ्यावर पडल्यामुळे समाजवादी विचाराचा प्रभाव माझ्यावर पडला. आणि इथे जे कामगार चळवळीमध्ये मी राहिलो, लहानपणापासून कामगार चळवळीमध्ये मी काम केलं आणि या कामगार चळवळीमुळं एक डावा विचार, समाजवादी आणि डावा विचार, अर्थात त्याला आपण आता पुरोगामी म्हणतो किंवा शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार म्हणतो, त्या विचारानं पुढे जाण्याची प्रेरणा मला ह्या सगळ्या याच्यातून मिळाली. आणि मग असे प्रसंग खूप घडले माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे विशेषतः अगदी सांगायचं म्हटलं तर तेराव्या वर्षी माझा अपघात झाला, रेल्वेचा अपघात झाला.
तेराव्या वर्षी.
वयाच्या तेराव्या वर्षी आठवीला होतो मी त्यावेळा, माझा रेल्वे अपघात झाला. माझे दोन्ही पाय गुडघ्याच्या वर मांडीपासून कापावे लागले. आणि अशा अवस्थेमधनं बाहेर कसं पडावं, एकोणीसशे बहात्तरचा तो काळ आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये अपंगांच्या बाबतीत लोकांचा दृष्टिकोन काय होता, म्हणजे अपंग जन्माला येणं किंवा अपंग एखाद्या घरामध्ये असणं याचा अर्थ त्या घरातल्या कुठल्या तरी पूर्वजांचं मागच्या जन्मीचं पाप असं समजलं जायचं.
भयंकर दृष्टिकोन होत होता.
आणि चला तुमच्या घरात आले ते जन्माला, आता तुमच्या घरात आहे ते, त्याला आता खायला घाला, जगवा, मरेपर्यंत जगवा, इथपर्यंतची भावना सामाजिक त्यावेळा होती. जवळपास एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये आंतरराष्ट्रीय अपंग वर्ष जाहीर झाल्यानंतर अपंगांच्या संदर्भातलं जे दृष्टिकोन आहे थोडासा हळूहळू समाजाचा सकारात्मक व्हायला लागला किंवा बदलायला लागला. त्या काळामध्ये मला अपंगत्व आलं. मी शाळा शिकू शकतो की नाही, माझं कसं होणार, ह्या सगळ्या काळजीमध्ये सगळे लोक होते. अगदी माझ्या घरचे, माझ्या नातेवाईक सगळे म्हणायचे आता संपलं त्या पोराचं आयुष्य.
हो.
पण माझ्या वडिलांनी, माझ्या कुटुंबांनी, माझ्या मित्रांनी मनावरच घेतलं होतं की त्याला त्याच्या पायावर उभं करायचं आहे.
बर.
आणि मग मला कधी मी अपंग अशी जाणीव होऊन दिली नाही माझ्या वडिलांनी, आई वडिलांनी. त्यांना जरी मनातून खूप दुःख होत असेल, साहजिक आहे, आता मी बाप झालोय, मला माहिती आहे मुलावर ज्यावेळा काय, मुलीवर काय आपल्या काय प्रसंग येतो त्यावेळेला काय होते, बापाची भावना, आईची भावना काय होते समजतं मला. पण त्यावेळेला मला काय कळत नव्हतं, म्हणजे मला त्याला कळत नव्हतं माझे पाय तुटल्यामुळे माझ्या आयुष्यात काय वाईट परिणाम होणार, मला कळतच नव्हतं, समजायचं वयच नव्हतं माझं. पण कॉलेजमध्ये गेलो, मग लोकांचा दृष्टिकोन, लोक बोलायला लागले, लांब म्हणायचं हे लंगडं आलं, पांगडं आलं, हे असं मनाला वेदना द्यायचं.
हम्म, हम्म.
ज्या पोरांच्यामध्ये मी ऍक्सिडेंटच्या अगोदर चांगला खेळलो, पळलो, मारामाऱ्या केल्या, भांडणं केली, त्याच पोरांच्यामध्ये असं गरिबासारखं बसणं, असहाय्य अवस्थेमध्ये बसणं, हे किती भयान असतं ना, हे ज्यांनी भोगले ना त्याला समजतं. पण त्यातून सुद्धा मी विद्यार्थी चळवळीमध्ये काम केलं, मी कॉलेजमध्ये संप केले, मी विद्यापीठामध्ये निवडणुका लढवल्या, मी आणखी मोठमोठे चांगले पॅनल केले, कामगार चळवळीमध्ये नेतृत्व केलं, मी कामगारांचं नेतृत्व करत असताना शेतकऱ्यांचं केलं, कष्टकऱ्यांचं केलं, असंघटित कामगारांचं केलं, अपंगांचं करतोय. हे असे खूप प्रसंग आहेत. म्हणजे एक तुम्हाला सांगतो, इथे एक अपंगांचा मेळावा आम्ही एक वडगाव निंबाळकर म्हणून शरद पवारांच्या मतदारसंघामध्ये आहे तिथे घेतला होता.
बर.
आणि त्या मेळाव्यामध्ये जेव्हा त्या गावामध्ये आम्ही गेलो ना, त्या मेळाव्याला हजर राहण्यासाठी म्हणून त्या आसपासचे जे अपंग आले होते ना, गटारच्या कडेनं पायावर हातावर चालायचे, इतक्या घाणीतनं त्यांना जावं लागत होतं, त्यांना कसली सोय नाही, काय नाही, अशी अवस्था ना, म्हणजे जनावर चांगलं राहतो गोठ्यामध्ये, जनावर चांगलं राहतं, अशा अवस्थेमध्ये अपंग राहतो. ते पाहिल्यानंतर मग असं मनामध्ये थोडीशी हे झाले किंवा संवेदना निर्माण झाली की या पोरांचं करायचं काय आपण.
हम्म, हम्म.
आणि मग या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी म्हणून आपल्याला काहीतरी करावं लागेल असं वाटलं. म्हणून जागृत अपंग संघटना चालू असतानाच आम्ही महात्मा फुले अपंग प्रशिक्षण केंद्र हे अपंग मुलांना, युवकांना रोजगार निर्मिती करण्यासारखं शिक्षण देणारी संस्था सुरू केली. एकोणीसशे नव्वद मध्ये ही संस्था सुरू झाली. आता त्याला जवळपास पस्तीस वर्ष होत आली. आतापर्यंत दोन हजारापेक्षा अधिक अपंगांना त्यांच्या पायावर पूर्णपणे पूर्ण क्षमतेने उभं करण्याचं काम त्याच्यामुळे झालं. ती घटना इतकी भयानक होती ना माझ्यासमोर अविनाशजी, ते जे अपंग रस्त्यावर जात होते ना, ते पाहिल्यानंतर असं वाटायचं की अपंग माणसानं जन्माला यावं तरी का,
हम्म, हम्म.
इतकी वाईट अवस्था होती. पण आज अशी परिस्थिती आहे. मी आणि माझे आणखी सहकारी आहेत, नंदकिशोरजी नाळे असतील, नंद इनामदार असतील, बरेच काय सहकारी, रामदास म्हात्रे होते. या सगळ्यांनी असा एक आदर्श लोकांसमोर ठेवून दिला. माझ्याबद्दल मला बोलणं बरोबर वाटत नाही, परंतु माझे जे सहकारी होते ना, त्या सहकाऱ्यांनी असा समाजापुढे एक आदर्श निर्माण केला ना, अपंग जरी असला व्यक्ती, स्त्री असू दे पुरुष असू दे, जर जर मनामध्ये ठरवलं, त्यांनी काही करायचं ठरवलं तर तो करू शकतो, करतो, करून दाखवलेला आहे. आणि हे अपंग, हे या निराशेमध्ये असलेल्या अपंगांना काहीतरी प्रेरणा मिळावी, त्यातनं काहीतरी शिकायला मिळावं, काहीतरी काम करण्याची ऊर्जा मिळावी, या आत्मचरित्रामधून ती मिळेल असं वाटतं, म्हणून ते लिहिलं. या अपंगांसाठी असेल, तरुण कार्यकर्ते पिंपरी, हा हे आत्मचरित्र म्हणजे काय माझं, हे आत्मचरित्र म्हणजे पिंपरी चिंचवड शहर आणि महाराष्ट्रामधल्या चळवळींचा इतिहास आहे.
बरं.
तो एक असा दस्तऐवज आहे की ज्याला प्रामाणिकपणे काम करायचं आहे या शहरामध्ये किंवा या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्यानं त्या पुस्तकाचं अवलोकन करावं. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कुठल्याही आमिषाला बळी न पडता कशा पद्धतीने काम करता येतं, व्यवस्थेच्या विरोधामध्ये कसं ठामपणे उभं राहता येतं, व्यवस्थेला आव्हान देता येतं आणि व्यवस्थेकडनं सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून घेता येतो, याचं उदाहरण म्हणून हे आत्मचरित्र लोकांना उपयोगाचं पडेल. ते मग शेतकरी चळवळीमधले असेल, कामगार चळवळीमध्ये असेल, असंघटितामधले असेल, अपंगांमधले असेल, स्त्रियांमध्ये असेल, आदिवासींमध्ये असेल, रिक्षा चालकांमध्ये असेल, <clears throat> प्रत्येकाला हे आत्मचरित्र वाचल्यानंतर काहीतरी काम करण्याची प्रेरणा मिळेल असं वाटतं. आणि ते वाटावं, ते करावं त्यांनी या एका छोट्याशा अपेक्षेने.
हे पुस्तक मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच सर, तुमचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या अपघातानंतरही फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन तुम्ही स्वतःला सांभाळता सांभाळता दिव्यांगांनाही सांभाळले, म्हणजे दोन हजार दिव्यांगांना तुम्ही सांभाळले आणि तो प्रयत्न तुम्ही इथून पुढे चालू ठेवलात. ह्या आत्मचरित्राचं जे नामकरण आहे, जे टायटल आहे जनगणमन, तुम्हाला जरा त्याचा थोडंसं जाणून घ्यायचं आहे, त्याचा अर्थ खोलामध्ये जाऊन.
नाही म्हणजे कसं आहे, बरोबर आहे हा प्रश्न तुम्ही विचारलात. जनगणमन आपण आपलं राष्ट्रगीत आहे,
होय,
त्या त्याला जो अभिप्रेत असला जनगणमन आहे, या म्हणजे माझं जे आयुष्य आहे हे कसं आपण म्हणतो खुली किताब आहे असं त्याला मराठीमध्ये काय म्हणतात आपल्याला, असलं उघड आहे सगळं, हे उघड आहे, उघड सगळा इतिहास लोकांच्या समोर आहे. आणि माझं जे काम आहे ते लोकांच्यासाठी आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून काम आहे. मी कुठल्या व्यक्तीसाठी काम केलं नाही, मी कुठल्या संघटनेसाठी काम केलं नाही, मी कुठल्या संस्थेसाठी काम केलं नाही, मी एन जी ओ म्हणून काम केलेलं नाही, मी लोकांच्यासाठी काम केलं. रस्त्यावरचा जो माणूस आहे की ज्याची दोन वेळचं पोट भरण्याची भ्रांत आहे, त्याला ते दोन वेळचं अन्न कसं मिळू शकेल यासाठी म्हणून तो प्रयत्न करायचा आहे. तो प्रयत्न मी केला आणि तो सामान्य लोकांच्या मध्ये जाऊन केला, लोकांच्या पर्यंत जाऊन केला. सतत मी लोकांच्या मध्ये राहिलो. तो जनगणमधला जो जन आहे तो त्याचा अर्थ आहे.
बर बर
गण म्हणजे काय, तर मी तथागत गौतम बुद्धांचा अनुयायी आहे. तथागत गौतम बुद्धांच्या काळामध्ये गणव्यवस्था होती.
हो.
गण म्हणजे काय, तर जनतेचा समूह, आणि त्या गणाला त्या गणामध्ये राहून काम करणं किंवा त्याला गण म्हणजे एक नियमावली आहे, त्या गणाच्या नियमांप्रमाणे त्या समाजाने काम करणं, तो जो गण आहे. तर मी ज्या संस्थांमध्ये संघटनांमध्ये काम करतो ते जे गण आहेत सगळे, हा त्या गणांमध्ये समन्वय साधत लोकांना न्याय द्यायचं काम आपण केलं, म्हणून तो जनगण मन मधला गण तो त्याच्यामध्ये येतो. आणि मन जे म्हणतो आपण, मन जे म्हणतो आपण, हे वरवर नाही केलं मी, हे उगीच लोकांना दाखवायचं म्हणून केलं नाही. तुम्ही अनेक कार्यकर्ते पाहाल, वर्तमानपत्रामध्ये बातमी यावी किंवा प्रसिद्धी मिळावी किंवा कुणीतरी काहीतरी म्हणावं, कुणीतरी पुरस्कार द्यावा म्हणून काम करा. पण हे मनापासून म्हणजे ही मना, ज्या समूहामध्ये मी जन्माला आलो, ज्या समूहात मी वाढलो, ज्या कामगारांच्या मध्ये, ज्या कामगार वस्तीमध्ये, ज्या अपंगांच्या मध्ये, ज्या दलितांमध्ये, ज्या असुरक्षित लोकांच्या मध्ये मी राहिलो, तर त्यांचं काम करत असताना मनापासून केलं पाहिजे आणि पूर्ण मना म्हणजे तिथं आपण त्याला म्हणतो ना हृदयापासून, आतल्या मनापासून, अंतर्मनापासून, अंतर्मनापासून ते काम करायची जी भावना आहे माझी ती मन म्हणून, म्हणजे ह्या तिघांचं समन्वय म्हणून जनगणमन हे नाव हे मी नाही सुचवलेलं, हे माझे मित्र आहेत चंद्रकांत साळसकर म्हणून जे मुंबईतले, आणि त्यांना मी म्हणलं सर याला नाव काय असावं, कोणी म्हणलं तर संघर्ष योद्धा करा, कोणी म्हणलं आणखी काय काय बरीच नावं दिली होती, पण मला असं वाटलं नाही.
बर बर हो.
मी काय म्हणलं हे आत्मचरित्र आहे, आत्मचरित्राला असं नाव असता कामा नये की ज्याच्यातनं आत्मप्रौढी दिसेल,
हम्म, हम्म.
हे मीच माझं काहीतरी करून घेतो कौतुक असं असता कामा नये, आणि म्हणून त्याला व्यापक अर्थ असावा म्हणून हे जनगणमन अशा पद्धतीचं नाव आपण त्याला दिलेलं आहे.
हो.
मला ते आवडलं, आमच्या त्या मित्रांनी सुचवलं, मला ते आवडलं आणि मग ते नाव फायनल झालं.
खूपच व्यापक अर्थ आहे या टायटलमध्ये आणि नक्कीच आत्मचरित्रामध्ये पण संपूर्ण प्रेरणादायी आणि तुमचा संघर्ष लोकांच्या समोर येणार आहे. येणाऱ्या तेरा तारखेला याचं प्रकाशन होते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या हस्ते. सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you. धन्यवाद.
धन्यवाद. माझे या निमित्तानं आव्हान आहे आपल्या सर्वांना की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपल्या घरचा आहे, आपल्या एका चळवळीतल्या कार्यकर्त्याचा आहे, आपल्याबरोबर राहणाऱ्या व्यक्तीच्या पुस्तकाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम आहे. एक आत्मीयता म्हणून आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं मी आपल्या सर्वांना करतोय. नमस्कार, धन्यवाद.